नमस्कार, C I P news Ambernath Maharashtra. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अंबरनाथमध्ये अंबरनाथच्या खेर सेक्शन कानसई विभागाची शोभायात्रा.
नववर्ष शोभायात्रा ही गेले तेवीस वर्ष अंबरनाथमध्ये आम्ही काढतो आहे. सर्वात पहिला डोंबिवलीला सुरू झाली, नंतर हेरंब मंदिरातून गेल्या पंचवीस वर्षापासून ही भारतीय नववर्ष शोभायात्रा सुरू झालेली आहे आणि हे आमचं तेविसावं वर्ष आहे आणि अशीच शोभायात्रा पुढे पण चालू राहील.
गुढीपाड गुढीपाडवा शुभेच्छा.
या गुढीपाडव्यानिमित्ताने अंबरनाथ शहरातील नववर्षानिमित्त भारतीय नववर्ष स्वागत यात्रेमध्ये अंबरनाथ शहरामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण दिसत आहे. या वर्षीचं गुढीपाडव्याचा महिलांच्या हातामध्ये हे संपूर्ण स्वागत यात्रा दिलेली होती. मी सर्व अंबरनाथ वासियांना गुढीपाडव्यानिमित्ताने खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय.
शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा नागरिकांना.
नमस्कार. नमस्कार. भारतीय नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या नागरिकांना शुभेच्छा काय देणार? ही कोणत्या विभागाची शोभायात्रा आहे?
नमस्कार. भारतीय नवीन वर्षाच्या सगळ्यांना नमस्कार. भारतीय नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि अतिशय उत्साहाने ही सगळी आपली शोभायात्रा निघालेली आहे. हेरंब मंदिरापासून सुरुवात झालेली आहे. निरनिराळ्या संस्था, निरनिराळी महिला मंडळं, इतर म- भजनी मंडळं, इतर वारकरी मंडळं असे सगळे आहेत. ढोल पथकं आहेत, पाच सहा रथ आहेत, झेंडे घेऊन अतिशय उत्साहाने काही लेझिम पथकं पण बरोबर आहेत. पुष्कळशा शाळा बरोबर आहेत, बऱ्याचशा शाळा आहेत, ब्रह्मकुमारी मंडळ आहे आणि अतिशय उत्साहाने ही सगळी सात वाजल्यापासून इथून ही यात्रा निघालेली आहे आणि सगळ्यांना खूप आनंद होत आहे.
वर्ष तुमचं
सहावं, हा दहावं वर्ष आहे. दोन आम्ही दोन हजार तीन पासून इथे अंबरनाथला सुरुवात झालेली आहे. पहिली स्वागत यात्रा डोंबिवलीला झाली, दुसऱ्या वर्षापासून इथे निघालेली आहे आणि तेव्हापासून आज सतत अतिशय उत्साहाने आम्ही सुरुवातीला शिवमंदिरपासून निघत होती, नंतर आता हेरंब मंदिरापासून सुरुवात होते आणि कानसईतनं आणि इतर इतर सगळी जे आहेत ते हेरंब मंदिरात भेटतात आणि तिथून आम्ही महिला सगळ्या अतिशय उत्साहाने सहा वाजल्यापासून इथे जमतो, रांगोळ्या काढतो, तोरणं आणि यंदा रामा श्रीरामाचे झेंडे सगळ्या रस्तोरस्ती लावलेले आहेत. त्यामुळे अतिशय खूप सुंदर स्वरूप असं या यात्रेला आलेलं आहे. भारतीय नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय नवीन वर्षाचा विजय असो.
बाईट देणार का?
अ, स्वागत यात्रा समिती अंबरनाथ शहर यांच्या वतीने दरवर्षी गुढीपाडवानिमित्त ही स्वागत यात्रा भरवली जाते आणि सर्व संपूर्ण नागरिक यात सहभागी होतात आणि सर्वांना गुढीपाडवाच्या शुभेच्छा. ही एवढी चांगली रॅली काढण्याबद्दल प्रत्येक महिला मंडळापासून प्रत्येक शाळेंचे मी आभार मानतो. अंबरनाथ वासियांच्या तर्फे सर्वांना पाडवाच्या शुभेच्छा.
धन्यवाद. कानसई खेर सेक्शन शंकर मंदिर या विभागातील शोभायात्रा.
शुभेच्छा काय देणार आहे का? शुभेच्छा शुभेच्छा काय देणार आहे का?
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
धन्यवाद. अरे नवीन वर्षात शुभेच्छा सर.
शुभेच्छा नवीन वर्षाच्या, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
कसं आज कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं एकदम?
छान वाटलं, भारी वाटलं.
नवीन वर्ष शुभेच्छा, नवीन वर्ष शुभेच्छा द्या.
नवीन वर्षाच्या सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा.
सुयोग महिला मंडळाकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुयोग महिला मंडळाचा विजय असो आणि आपल्या अंबरनाथकरांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या पुढे, हा, या या पुढे. कुठे गेलेत का? येतोय. हम्म. हम्म. चला चला, हळूहळू पुढे चला. अरे वा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या.
हा, काय बोलू?
नवीन वर्षाच्या शुभेच्छा नागरिकांना.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्या नागरिकांना, अ, अंबरनाथच्या सगळ्या नागरिकांना.
आज कसं वाटतं तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात ही कशी वाटते आज?
आज खूप छान वाटते आहे आणि सगळ्या आम्ही लेडीज चांगल्या तयार बियार होऊन सगळेजण आलेले आहोत, तर खूप छान वाटतंय. अ, नवीन वर्षाचं स्वागत आम्ही करत आहोत, तर अ, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
द्यायच्या शुभेच्छा, शुभेच्छा द्यायच्या आहेत का?
गुढी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.